नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या सगळीकडे महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे, त्यामध्ये पीक विमा जर तुम्ही भरलेला असेल त्यामध्ये आपल्याला क्रॉप लॉस इंटिमेशन म्हणजे काय, जे आपलं शेताचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान झालेलं आपल्याला दाखवायचं आहे ॲप्लिकेशनवरून. तर ते कसं दाखवायचं तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. ॲप्लिकेशन कोणतं असेल, त्यामध्ये कशा कशा गोष्टी निवडायच्यात आणि स्वतःच्या शेतामध्ये जाऊन तुम्ही करताय तर थोडंसं फायद्याचं राहील. म्हणजे तुम्हाला जे भेटणार आहे पीक विमा पुढे चालून भेटणार आहे वर्षानंतर वगैरे, जे जे आता गव्हर्नमेंट आपल्याला देतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे करण्या अगोदर आपली पीक पाणी झालेलं महत्त्वाचं आहे. पीक पाणी झाली असेल तरच तुम्हाला पीक क्रॉप लॉस इंटिमेशन म्हणजे काय, जी takrar नोंदवायची ती तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे मी तुम्हाला पीक पाणी कशी करायची, आणि हा व्हिडिओ असणार आहे पीक पाणी झाल्यानंतर जे नुकसान झालं आहे आपलं शेतकऱ्यांचं, तर शेतामध्ये जाऊन आपल्याला ते नुकसानीचा जी takrar नोंदवायची ती कशी नोंदवायची ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण मित्रांनो, आपण पाहूया आता आपल्याला क्रॉप लॉस इंटिमेशन जे करायचं आहे, आपल्याला प्ले स्टोअरला जाऊन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. यामध्ये आपण cropinsurance ॲप्लिकेशन डाउनलोड करतोय. डाउनलोड केल्यानंतर इथे ओपन नावाचा ऑप्शन दिसतोय, कारण की मी ऑलरेडी हे इन्स्टॉल केलेलं आहे. तर आपण ओपन करतोय. ओपन केल्यानंतर आपल्याला चार वेगवेगळ्या ऑप्शन्स दिसतील. Register as a farmer, log in for policies, continue as a guest आणि चेंज लँग्वेज. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दोन नंबरचा ऑप्शन आहे ते आपण करू शकत नाही, पहिलं पण नाही करत कारण की टाईम याला खूप जास्त लागतो. तर तुम्ही तीन नंबरचा ऑप्शन निवडू शकता, कंटिन्यू ॲज अ गेस्ट. इथं आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, जे पाच ऑप्शन दिले त्यातला तीन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, म्हणजे पावसामुळे दाखवते पावसाचं चिन्ह, तो ऑप्शन निवडायचा आहे. इथे आपण पावसाचा ऑप्शन निवडतोय. यानंतर दुसरा आहे क्रॉप लॉस इंटिमेशन आणि क्रॉप लॉस स्टेटस. तर त्यामध्ये तुम्हाला जे हिरवं हिरवं ढग दिसत आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आता आपला मोबाईल नंबर आपण टाकून घेतोय. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपण तिथे व्हेरीफाय करणार आहोत. तर मी दोन मिनिटासाठी ओ टी पी येऊपर्यंत व्हिडिओ स्टॉप करतोय. तुम्ही पण तुमचा मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी करायचा आहे तुम्हाला. तर आपण ओ टी पी टाकल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला ऑप्शन येणार आहे. यामध्ये पहिला आहे सीझन. सीझन म्हणजे काय, आपला खरीप हंगाम आहे सध्याचा, तर आपण एक नंबरचा ऑप्शन निवडतोय तिथे. इथे खाली दोन नंबरचा आहे इयर. इयर म्हणजे काय, आता जे चालू वर्ष आहे ते चालू वर्ष आपण निवडतोय. तिथे आहे दोन हजार चोवीस आपण निवडणार आहोत. यानंतर स्कीम आहे, सर्वांना स्कीमचं जे आहे ते एक नंबरचंच निवडायचे, कारण की आपण जो विमा भरतो तो प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेमार्फत भरतो. तर एक नंबरला आपण क्लिक केलेला आहे. आणि स्टेट, स्टेट म्हणजे काय, आपलं जे राज्य असेल ते राज्य आपण निवडतोय. तिथे खाली गेल्यानंतर तुम्हाला स्पेलिंग महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्र राज्य आहे, तिथे आपण टच करतो. हे झाल्यानंतर आपण सिलेक्ट केलं. इथे आपल्याला त्यांनी विचारलंय की तुम्ही जे फॉर्म भरलाय तो कुठून फॉर्म भरलाय. तर पहिलं आहे बँकमधून, सॉरी ए I D ईमधून, दुसरं बँकमधून आहे, तिसरं सी एस सीमधून, चौथं फार्मर ऑनलाईन म्हणजे आपण स्वतः घरी भरलाय. तर बऱ्याच जणांनी काय केलेलं असतं, सी एस सीमधून फॉर्म भरलेला असतो. तर आपल्याला सी एस सीमधून आपल्याला इथे सी एस सीवरती क्लिक करायचं आहे. आता इथे खाली त्यांनी प्रश्न विचारला आहे की आपल्याला पॉलिसी नंबर आपल्याकडे आहे का, तर आपल्याला इथे राईट क्लिक करायचं आणि इथे आपला पॉलिसी नंबर टाकून घ्यायचा आहे. आता पॉलिसी नंबर टाकल्यानंतर तुम्हाला काय ऑप्शन्स येतील मी तुम्हाला दाखवतो. तर पॉलिसी नंबर मी टाकून घेतोय. जो आपला पॉलिसी नंबर असतो बघा, जो रिसिप्ट नंबर आहे उजव्या कोपऱ्यामध्ये वरच्या पावतीच्या डाव्या कोपऱ्यामध्ये एक नंबर असतो, तो नंबर आपल्याला टाकायचा आहे. तर तो नंबर मी टाकून घेतोय आणि त्यानंतर डनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. तर इथून पुढे बघा आपण पॉलिसी नाव नंबर टाकलेला आहे. पॉलिसी नंबरवरती आपण क्लिक करतोय. आता इथे क्लिक केल्यानंतर इथे पूर्ण माहिती येते तुमची. हे जे नाव वगैरे येत आहे, तुम्ही कुठले आहात ते पण गोष्टी येत आहे, मोबाईल नंबर, अकाउंट नंबर सर्व गोष्टी येतात. तर यामध्ये आपण काय करूया, कोणतं पण एक पीक निवडूया. ओके, आता पीक निवडल्यानंतर आपल्याला इथे सुरुवातीला टाईप ऑफ इन्शुरन्स आहे, त्यामध्ये आपण आपल्याला करायचं आहे Excess rainfall. तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. तर आपण नऊ नंबरचा ऑप्शन निवडला. डेट ऑफ इन्शुरन्स म्हणजे ज्या दिवशी खूप जास्त पाऊस झाला आहे ते आपण तारीख निवडू शकतो. तर आपण एक तारीख निवडूया, कालची तारीख आहे.
त्यानंतर status of crop at the time of incidence म्हणजे त्यांचं म्हणणं काय तिसऱ्या ऑप्शनमध्ये की आपलं पीक जे आहे ते आपण काढलं होतं का आपण म्हणजे पीक उभाच पीक होतं, तर त्यामध्ये आपल्याला स्टँडिंग क्रॉप म्हणजे एक नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. एक नंबरचा ऑप्शन आपण निवडला. आता जो लॉस झाला आहे आपला, जे नुकसान झालेलं आहे आपलं, ते किती टक्के झालं आहे, तर आपण सहसा आपल्या तिकडे पंच्याहत्तर टक्के नुकसान झालेलं असतं, तर आपण पंच्याहत्तर टक्के नुकसान करू ते आपण केलेलं आहे. आणि याच्या खाली आहे अपलोड डॉक्युमेंट्स म्हणून ऑप्शन. इथे आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण शेतात आलो आहे तर जिथे आपल्या शेतात नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचा आपल्याला फोटो टाकायचा आहे, बरोबर. तर त्यासाठी आपण काय करतोय, आता मी रँडमली नुकसान झालेल्या ठिकाणी आलेलो नाही आहे, तर नुकसान झालेल्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, इथे आपल्याला टच करायचं आहे आणि हा जो फोटो आहे जे नुकसान झालं आहे ते आपल्याला फोटो आपल्याला टच करायचा आहे. फोटो टच केला आणि ओकेवरती क्लिक केला आपण. ओके, हे सर्व माहिती आहे. आणि आता आपण जेव्हा सबमिट करतो तर सबमिट केल्यानंतर आपल्याला एक नंबर येतो, आपला inter docket I D number येतो. म्हणजे काय की आपली जी क्रॉप लॉस इंटिमेशन आहे ते आपण आपण काय दिलेलं आहे, अशा प्रकारचा नंबर येतो आपल्याकडे. असा नंबर आला म्हणजे आपलं जे आपण इंटिमेशन किंवा takrar केली ती आपली सक्सेस झालेली आहे, बरोबर. अशा प्रकारे प्रत्येक शेतकरी शेतामध्ये जाऊन या गोष्टीची इंटिमेशन किंवा takrar देऊ शकतो, बरोबर. takrar दिल्यानंतर तुम्हाला मेसेजसुद्धा येतो. मेसेज आल्यानंतर तुमचं जे takrar केली तो नोंदवली आहे ती कंप्लीट झाली आहे असं आपण समजू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.